बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलीवर अत्याचार झाले. त्यानंतर badlapur railway स्थानकात मोठं आंदोलन झालं, ज्याची देशभरात चर्चा झाली. आंदोलकांनी रोष व्यक्त केला. आता याच प्रकरणात बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रेंवर राग व्यक्त केला जातोय. बदलापूर आंदोलनाचं वार्तांकन करत असलेल्या महिला पत्रकाराशी बोलताना वामन म्हात्रेंची जीभ घसरली होती. तू अशा बातम्या देत आहेस जणू तुझ्यावरच बलात्कार झाला आहे, अशा भाषेत waman mhatre यांनी बदलापूर अत्याचार घटनेचं वार्तांकन करणाऱ्या एका महिला बातमीदाराशी बोलताना वक्तव्य केलं, अशी तक्रार केली जाते. अशा प्रकारची भाषा वापरणाऱ्या म्हात्रे यांचा सर्वत्र निषेध व्यक्त होत असून पत्रकारांमधूनही तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. पक्षातूनही वामन म्हात्रेंना तंबी देण्यात आली. शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट काय म्हणाले ऐका.
घ्यावा आणि तातडीने याचा निकाल लावण्यासाठी प्रयत्नसुद्धा करत म्हणून त्यांच्याकडे हा खटला दिलेला आहे.
ते waman mhatre यांनी ज्या मुलीबद्दल, महिला पत्रकाराबद्दल बोलले.
वामन म्हात्रेने केलेलं विधान हे चुकीचं आहे, त्याचं कोणी समर्थन करणार नाही आणि अशा घटनेच्या वेळेला असे वक्तव्य करणं हे चुकीचं आहे हे आम्ही मान्य करतो आणि त्यांनी जर ते केलं असेल तर त्यांनी माफी मागितली पाहिजे.
तर शिवसेनेचे शहर प्रमुख असलेल्या वामन म्हात्रेंना पक्षातून झापण्यात आलंय. मी मात्र कोणतंही वक्तव्य केलं नाही. या प्रकरणात माझ्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आला. आंदोलनाच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने माहिती पोहोचवली जात होती. बलात्कार या शब्दाचा वापर केला जात होता. नक्की काय झालं याची माहिती घ्या असं आवाहन मी पत्रकारांना केलं, मात्र त्याचा चुकीचा अर्थ घेतला गेला असं वामन म्हात्रेंनी म्हटलं. यावरून ठाण्यातील पत्रकार मात्र चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले.
कुठलीही महिला असली ती आपली माय भगिनी असते, तिच्याबद्दल कोणीही अपशब्द वापरू नये. हे waman mhatre आहेत बदलापूरचे, हे माजी नगराध्यक्ष आहेत, तिथले प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, राजकीय पक्षाच्या संबंधित आहेत. त्यांनी आमची जी महिला भगिनी वृत्त संकलन करत होती तिला त्यांनी अशा भाषेमध्ये वर्तन केलं, अशा भाषेमध्ये तिला ते बोलले, तर ती भाषा मी इथे वापरू शकत नाही. अशा ह्या वामन म्हात्रेच्या विरोधात पोलिसांनी आणि पोलीस गुन्हा देखील दाखल करत नाही. आता 24 तास उलटून गेले तरी पोलीस गुन्हा दाखल करत नाही. त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावं या मागणीकरता आमच्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातर्फे तमाम पत्रकार जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, मुंबईतल्या सर्व पत्रकारांचं एक आम्ही छोटंसं नेतृत्व म्हणून याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आम्ही कळकळीची विनंती मुख्यमंत्री शिंदे साहेबांना करतो. शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत. ही जी महिला पत्रकार आहे ती पण सर्वसामान्य आहे, तिला न्याय देण्याकरता त्यांनी भाऊ म्हणून तिचे कर्तव्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
बदलापूरची जी घटना आहे, सगळ्यात पहिले ज्या दोन बालिकांवर अत्याचार झालेला आहे ती घटना अतिशय निषेधार्ह आहे आणि त्या बालिकांना न्याय मागण्यासाठी आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला पत्रकाराला सुद्धा अतिशय अश्लील आणि अवमानास्पद असं वक्तव्य एका सत्ताधारी पक्षाच्या नेत्याने करावं, ही खरंच लोकशाहीचा अपमान करणारी घटना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बदलापूरच्या ज्या सकाळच्या प्रतिनिधी आहेत mohini jadhav ह्या त्या घटनेचा पाठपुरावा करत होत्या. त्यावेळेला त्यांना हे असं सगळं त्यांच्यावर हा प्रसंग म्हणजे ही घटना त्यांच्या बाबतीत घडलेली आहे. या घटनेचा समस्त महिला पत्रकार आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने मी निषेध करते आणि संबंधित जे आहे ज्याला सरकार पाठीशी घालत आहे त्या वामन म्हात्रेंवर कडक कारवाई करावी अशी माझी आमच्या सगळ्या महिला पत्रकारांची आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाची मागणी आहे.
तर अशा प्रकारे शर्टवर नाव लिहित वामन म्हात्रेंचा निषेध व्यक्त करण्यात आला. पत्रकारांनी हा निषेध व्यक्त केला. वामन म्हात्रेंवरही सर्व स्तरातून रागही व्यक्त केला जातोय. एकूणच वामन म्हात्रेंचं वक्तव्य, त्यानंतर होत असलेला निषेध याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.